बारी झाली बुवा ना, तरी आयोजक आम्ही होतो. माझ्या शेल्डीतील माझे मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत बुवा. बुवांचा प्रश्न होता, त्रिमृत्यू लोकाची युगे किती व त्यांची नावे काय, आणि त्या युगांच्या तुलनेत मानवाच्या युगांची गणना म्हणजे देवतांची किती युगे, समय व परिणाम याचे विश्लेषण द्यावे. टीप होती, ग्रंथाचा पुरावा असणे आवश्यक आहे. बुवा, त्यावेळेस राकेश महाराजांनी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. बुवा, ज्या वेळेस मला वाटतंय प्रश्नाचं उत्तर दिलं ना, त्यावेळेस तुम्ही कुठे काय करत होतात, कुणाची झेटं उपटत होतात? बुवा, तुम्ही काय बोललात की सेट उपटायला म्हणून असं काही बोललात तुम्ही त्या दिवशी? त्यावेळेस मी नव्हतो, पण सांगतोय तुम्हाला की बुवा, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं होतं, पाहिजे तर आता देखील या ठिकाणी आहे, वाचून दाखवू. हा, मृत्यूलोकात चार युगे आहे बुवा, एक सतीयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. बुवा, सतीयुगामध्ये 17,28,000 वर्ष, त्रेतायुगामध्ये 12,96,000 वर्ष आणि द्वापार युगामध्ये 8,64,000 वर्ष आणि कलियुगामध्ये 4,32,000 वर्ष. अशी चार युगे पूर्ण झाल्यावर एक महायुग पूर्ण होते आणि एक महायुग 43,20,000 वर्षाचे आहे. अशी 7 महायुगे पूर्ण झाल्यावर एक मन्वंतर पूर्ण होतं आणि 1000 मन्वंतर पूर्ण झाल्यानंतर एक कल्प पूर्ण होतं. असे 100 कल्प पूर्ण झाल्यावर ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. असे 300 कल्प पूर्ण झाल्यावर ब्रह्मदेवाचे एक वर्ष पूर्ण होते आणि बुवा 100 वर्ष झाल्यानंतर ब्रह्मदेवाचे एक युग पूर्ण होतं. हा बुवा प्रश्नाचं उत्तर आहे. आणि त्यावेळेस पुरावा देखील लिहिला होता की गरुड पुराणामध्ये ह्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि बुवा, हे उत्तर राकेश महाराजांनी स्वतः शेल्डीमध्ये जेव्हा बारी झाली ना त्यावेळेस दिलेलं आहे. आणि बुवा, हा प्रश्नाचं उत्तर कदाचित हे बरोबरच असावं, कारण ह्या बारीला बुवानी तो प्रश्न न देता बुवानी दुसराच प्रश्न बदललेला आहे. बुवा म्हणजे विचार करा, बुवा म्हटले पदामध्ये म्हटले की काम नाही सोपा, उगाच मारू नका थापा. बुवा, थापा कोण मारतंय ना ते हे रसिक प्रेक्षकांना चांगलं माहिती आहे. बुवा, जर शेल्डीमध्ये तुमचा विषय होता ना, त्या विषयाचं विश्लेषण राकेश महाराजांनी केलं होतं आणि जर केलं असून सुद्धा जर भूमी ते त्या मान्य करत नसाल तर बुवा आज तुम्ही थापा मारताय कुठेतरी. कारण बुवा आजचा प्रश्न बदलला याचा अर्थ आम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बुवा खरं आहे. जर बुवा खरं खरं प्रश्न होतं ना, मग तुम्ही सांगायला पाहिजे होतं की बुवा तुम्ही जे प्रश्न दिलेला आहे ते खरं आहे. आणि आताचा बुवा प्रश्न तुम्ही दिलात मला ना की महाभारताच्या रणांगणात अर्जुनाला जेव्हा युद्धाच्या वेळी मोह आणि विषाद वाटला तेव्हा अर्जुनाला गीता कोणी सांगितली होती आणि त्याचं नाव काय? टीप अशी आहे बुवा तुमची की भगवान श्रीकृष्ण हे नाव सोडून उत्तर देणे ग्रंथाचे आणि पुरावा आवश्यक आहे. बुवा, आम्ही पण काही कमी नाही बुवा. काय साबास देऊ? बुवा, शेलडीमध्ये प्रश्नाचं उत्तर देऊन सुद्धा तुम्ही मान्य केलात नाही. याचा अर्थ बुवा, या बारीला तुम्ही प्रश्न बदललात. याचा अर्थ असा होतो की तो ज्या राकेश महाराजांनी जो उत्तर दिला होता तो बरोबर आहे. बरोबर ना? प्रश्न बदलला म्हणजे उत्तर बरोबरच असणार ना? आणि बुवा, खोटं नाटं आम्ही सांगणार नाही. बुवा, पहिल्यांदाच सांगितलंय, शास्त्र सोडून बारी करणार नाही. आणि बुवा, तुम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. सुयश बुवा, लक्ष असावं की भगवान श्रीकृष्णाने हे ज्ञान प्रथम सूर्यदेवाला दिले. बुवा, तुमचा प्रश्न असा आहे की महाभारताच्या रणांगणात अर्जुनाला जेव्हा युद्धाच्या वेळी मोह आणि विषाद वाटला, तेव्हा अर्जुनाला गीता कोणी सांगितली होती आणि त्याचं नाव काय? बुवा, लक्ष असावं. भगवान श्रीकृष्णाने हे ज्ञान प्रथम सूर्यदेवाला दिले. सूर्यदेवाने हे ज्ञान मनूला दिले व त्याच्याकडून संपूर्ण मानवजातीला मिळाले. परंतु महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाला मोह आणि विषाद वाटला, त्यावेळी श्रीकृष्णाने काळाची गती थांबवून आपले आदिस्वरूप मायारूपी विष्णू, आपण त्यांना काळब्रह्म सुद्धा म्हणतो, त्याचे आवाहन केले व त्यांनी त्या गीतेचे ज्ञान अर्जुनाला सांगितले. बुवा, श्रीकृष्ण हे मानव रूपामध्ये होते, त्यामुळे काळब्रह्म हे उत्तर बरोबर आहे. पुरावा बुवा महाभारत आश्रव 1612 आणि 13 मधील बुवा ओळीमधील पुरावा आहे. बुवा, या ठिकाणी पटलं उत्तर तर नक्की हो म्हणा. बुवा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बुवा दिलेलं आहे. बुवा, या ठिकाणी एवढी तुम्हाला विनंती करतो की शेलडीमधला जो विषय आहे तो विषय जर फुटला नाही, बरोबर, तर हा विषय तुम्ही का बदललात याचं उत्तर बुवा तुम्ही दुसऱ्या बारीमध्ये आल्यानंतर द्यायचं आहे. बुवा, शास्त्राच्या माध्यमातून बारी करतोय, कुठेही भरकटणार नाही बुवा. 1, 2, 3, स्टार्ट.
शाबास! क्या बात!
ए, शाबास, चल, ए.
शाबास! शाबास!